गावातील शेतकरी बालकृष्ण वायले यांच्या गुरांच्या सुखाचार्याला अज्ञात्यांनी लावली आग जनसेवक महेश गायकवाड यांनी केली शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत आग विजवण्यासाठी अंबरनाथ फायर ब्रिगेडने शेतकऱ्यांकडे केलेल्या पैशांच्या मागणीचा जनसेवक महेश गायकवाड यांनी केला निषेध बाळकृष्ण वायले यांची रात्रीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे कुटुंबाचं की कोणीतरी जाणून बुजून आग लावलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे आपण जे जो चारा असतो ढोरांसाठी तो, तो पूर्णपणे जळून खाक झालेला आहे जवळजवळ त्याचं वासरू या ठिकाणी मयत झालेलं मृत्यू झालेला आहे पाच ते सहा लाख रुपयाचं असं त्यांचं नुकसान झालेलं आहे अतिशय कष्टाळू कुटुंब शेतकरी कुटुंब आणि त्यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात आघात झालेला आहे मी कल्याणपूर्व शिवसेने शाखेच्या माध्यमातून त्याला या ठिकाणी पन्नास हजाराची मदत केली ही एकदम किरकोळ मदत आहे शासनाकडनं अपेक्षा आहे आज गेल्या रात्रीभरामध्ये शासनाच्या ज्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्या कल्याण डोंबिवलीचं मी फायर ब्रिगेडचं मी अभिनंदन केले आणि धन्यवाद देईल की त्यांनी कोणत्या प्रकारचे पैसे मागितले नाही पण अंबरनाथच्या उल्हासनगरच्या नगर नगरपालिकेच्या नगर महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडने त्यांच्याकडून तीन हजार रुपये घेतले आणि अजून दहा हजार रुपयाची मागणी करतात अतिशय लाजीरवारणी आणि निषेधार्थ बाब आहे मला त्या आयुक्तांना सांगायचं की अशा प्रकारची पैशाची मागणी करणं हे चुकीचं आहे आपण हे ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणाची हानी होते किंवा आग लागते किंवा दुर्घटना होते अशा ठिकाणी पैसे मागणं हे अतिशय चुकीचं आहे कारण की अगोदरच शेतकरी व्यथित आहे त्यांना कुठेतरी मोबदला मिळाला पाहिजे मला वाटतं महानगरपालिकेच्या माध्यमातून केडीएमसी आयुक्तांना मी निवेदन देतो मी आजच निवेदन देतोय त्यांना आणि त्यांना विनंती करतो की हे नुकसान जी झालेली आहे याची भरपाई महापालिकेच्या माध्यमातून मिळावी जेणेकरून या शेतकरी कुटुंबाला दिलासा मिळेल